बसलीच आहे काय माता माय? झाला असं ना स्वयंपाक, जेवून घे, आम्हाला वाढ, तू जेवून घे. अशी बसलीच राहतं, खात नाही पेत नाही जेवत नाही काही नाही, मग चक्कर येते.
हम्म बसली आहे तर माता माय म्हणता, काम करत असली तर काय म्हणान?
हं, काम करत असली तसं ती माय. चल आता गोष्टी नको सांगू, चल जेवून घे, वेळेवर जेवण करत जाय.
नाही जेवत मी, मला रागच आला आता, जेवतच नाही आता मी बिलकुल. येऊ द्या ना अजून किती चक्कर येते तर. जेवून घ्या तुम्ही, जेवून घ्या, सगळे जेवून घ्या तुम्ही, मी नाही जेवत.
काहून नाटक करून राहिली बिंदू? हं? चांगली चांगली म्हणता म्हणता तू चालली का वाया? बसलीच आहे तवाची, बसलीच आहे, येत नाही जेवत नाही, सगळेले वाढत नाही, बसलीच आहे. तर तू लागली का करायला नाटक? आता साधी भोडी साधी भोडी गरीब चांगली चांगली म्हणता म्हणता बसतं का डोक्यावर?
असं नाटक? मी एखाद दिवशी मरून बी जाईन का नाही तर तुम्ही का म्हणाल नाटकच करते म्हणाल, असे म्हणाल. काम करत असली तर चांगली आणि बसली तर बसलीच आहे काय माता माय. म्हणजे म्हणजे काम केलं तर चांगली, काम करतो म्हणून मी चांगली हाव काय? काम नाही केलं ना तर मग असेच बोलान काय मले उलट सीधं.
जास्त शिल्लकची बोलू नको बिंदू, तुले तोंड फुटून राहिलं धीरे धीरे आता. चल होय जेवाले पटकन, आम्हाला वाढ, स्वयंपाक केला असं ललितानं, तू जेवून घे, चल पटकन, जास्त शिल्लकची बोलू नको बिलकुल.
असं मी जराशी बोलली तर शिल्लकची बोलते, आजवरी मी बोलली नाही. चला बा आपलंच घर होय, चला बा आपलंच घर होय करून मी बोलत नव्हती, चुपचाप राहत होती. पण आता नाही बोलन मी.
काहून बा चांगलं सुरू आहे आपलं, लग्न झालं तेव्हापासून झगडा नाही भांडण नाही, आता काहून बा तू वाईटावर चितली बिंदू? आता जशी पहिले राहिली तशीच राह ना, काहून बदलतं? बदलू नको, तू जशी आहे तशीच चांगली आहे.
हम्म मेहंदी जशी आहे तशी चांगली आहे. मेहंदी मेहंदी बायको पाहिजे तुम्हाला. बोलली तर मग चांगली नाही म्हणता, काम करत असली तर चांगली आहे. समजलं ना मले, सगळं समजलं मले. काय बोलले मयाईले, काय म्हणत होते तुम्ही? फुलावर बसून ठेवू काय, मंदिरात बसून ठेवू काय? हं? हे कोणतं बोलणं होय तुमचं? किती तडतड तडतड करत होते, राय बी नाही म्हटलं त्याले. जेव्हा गेले ते इकडे येऊन गेले सटकून. एवढी सनक आहे का तुमच्यामध्ये? तुमच्यामध्ये एवढी सनक आहे तर मग मामादी नाही राहणार काय? जसे तुम्ही वागान तशी तर मी वागन.
अरे बा बिंदू, तुला समजत कसं नाही? तुझी आई बाबा, तुझी आई शिल्लकची बोलत होती, शिल्लकची बोलत होती म्हणून मी बोललो.
माई काही चुकीचं बोलत होती काय? जे बोलत होती ते खरं बोलत होती. तुम्ही चुपचाप ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण तुम्ही तुमची चूक असूनही तुम्ही ऐकलं नाही.
काहून ऐकू मी? कायच्यात ऐकू? ते पुरं करतेत का मा घराचं? सांग तू, काहून ऐकू मी?
पुरं केलं असतं तर ऐकलं असतं काय?
तरी नाही ऐकलो असतो मी, कोणाचं ऐकत नाही मी, काहून ऐकू मी?
काहून ऐकू म्हणजे तुमची चूक होती म्हणून ऐकायला पाहिजे होतं तुम्ही. माझ्या आईची चूक नव्हती. जेव्हा मी तिथं होती माझ्या आईच्या घरी तेव्हा कसे फोन करत होते, मग इथं चक्कर येऊन गेला मले, तरी तुमचं ध्यान नाही, तुमचं लक्ष नाही, तर मग माझ्या इथं बोलनच.
तुले काही मना करतो खावाले? कोण मना करते? आई मना करते काय का कोणी मना करते तुले खावाले? काम करता करता आपलं खात जावा, खात कोण नाही तू?
कामच एवढे राहते ना. तुम्ही असं म्हणता एखादी वेळेस बी बिंदू काम नको करू, बसली राह, राहू दे तसे तसेच नाही म्हणता काय? अजून मला झोपेतून उठवताना उठ उठ उठ, कर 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 लवकर.
माहीत आहे पाहिलं ना मी, तुम तुम तुम्हाला ओळखलं मी, ओळखलं तुम्हाला. काम करताना दिसली तर चांगली आणि बसली दिसली तर वांगली. माहीत आहे मला, समजलं मला, सगळं समजलं मला.
काय करतो म्हणतो मग आता तू तू सांग, तर शेवटचा निर्णय घेऊन घे, जो घ्यायचा आहे तो. जाय तिकडे.
तरी अकडच आहे यायच्यामध्ये, सनक आहे यायच्यामध्ये. पहिले नव्हते असे, पहिले चुपचाप राहेन चांगले वागे. ते बापूजीले पाहिलं, मदन बापूजीले पाहिलं का नाही, तेव्हापासून हेही तसेच वागायला लागले. कोणत्याच पोरीले आई बापाचा अपमान सहन होत नाही. मले कसा होईन, मी काहून सहन करू मग आईचा अपमान? यायच्या आईचा अपमान केला म्हणजे मी यायला सहन होईन का? एवढं बोलली मी तरी त्यानं त्याची चूक मान्य केली नाही. मी यायले अद्दल घडवतो, यायले प्रॅक्टिकलच करून सांगतो, तेव्हा तर यायले यायची चूक समजन. तसे नाही समजत ते ललिता बरं करते म्हणून हे असे आहे ना लोक म्हणते जशाला तशी वागते. मी आजवरी समजदारीपणा घेत राहिली, चला बा चला बा, पण माझ्या डोक्यावरून मुतते. राकेश कसा काय आला रे? तू तर शेवटच्या दिवशी येणार होता ना?
आई मी मदन दादाला फोन केलो होतो, तर मदन दादाने सांगितलं मुले मुले माहीत झालं का वहिनीची तब्येत खराब झाली होती म्हणते, चक्कर गी आला होता म्हणते, दवाखान्यात भरती केलं होतं म्हणते, असं मला माहीत झालं तर म्हणून मी ताबडतोब वहिनीला पाहायला आलो.
हो हो झाली होती बापा गाडी तब्येत खराब झाली होती तिची. आरती करता करता चक्कर खाऊन पडली होती ते. नेलतं दवाखान्यात घे, दवाई गी दिली. आता रोज सकाळी संध्याकाळी इंजेक्शनसाठी जावं लागते. आता ठीक आहे, ते काय उभी आहे तिथं.
कशी काय वहिनी आता तब्येत? ध्यान देत जा जरासं, खाण्यापिण्यावर ध्यान देत जा.
काही नाही बापूजी, ते थोडंसं घाई गडबड झाली होती कामाची. आरती करायची होती का नाही सकाळी, नैवेद्य बी बनवायचं होतं, घर बी साफ करायचं होतं, त्याच्यानं झाली जराशी धावपळ धावपळ, तर ते म्हणून तो चक्कर येऊन गेला मला. बाकी आता तर ठीक आहे, आता ठीक आहे ना मी.
तेच म्हणतो वहिनी, तेच म्हणतो मी, औषध दवा वेळेवर घ्या आणि पूर्ण कामात आता तुम्ही कामच करू नका बिलकुल, बिलकुल म्हणजे बिलकुल काम नको करा. आता काजलले आता इथंच ठेवतो मी, दोन चार सहा महिने इथंच राहू देतो आता काजलले, ते तुमची मदत करून. तिले सांगत जा तुम्ही, काजल हे कर ते कर, ते करते, ते मागं नाही कामाले, फक्त तिले थोडंसं समजत नाही तर तुम्ही सांगत जा वहिनी, तुम्ही काम करू नका, फक्त तुम्ही काम द्या, तुम्ही ऑर्डर द्या फक्त, बस तुमचं काम ऑर्डरवरच होऊन जाईल.
पण बिंदुताई, चंदाराणी तर आहे ना काम करायला, तर काहून तुम्ही एवढे कामं केले चक्कर येण्यापर्यंत? हम्म काजल ते चंदाराणी काही येते पाचल्या पायरी, दुपारी येते ते, सकाळीच आरती करायला लागते, तर मग सकाळी मग घर सकाळीपासून तसंच ठेवू का मग तिच्यासाठी घर, म्हणून मी करायला लागली होती. भरं भरं होऊन जाईल म्हटलं, तर मला नाही वाटलं चक्कर घेईन म्हणून, अचानकच चक्कर आला होता. आता ठीक आहे ते, आता आता आले ना तुम्ही बी दोघे जण. काजल आता लक्ष दे आता तिच्यावर, तिले काम नको करा करू देऊ. हं? ललिता तू बी. हो हो आत्याबाई हो, आता बिंदुताईले एक बी काम करू देत नाही, आम्ही दोघे आहो ना काजल ना मी, आम्ही करून घेत जाऊ.
वहिनी काय स्वयंपाक काय केला वहिनी, ललिता वहिनी काय पा बरं जरासं स्वयंपाकाचं पापड गिपडं तळा जराशे, सलाद गिलाद बनवा, काकडी मुडा मी ना आणलो ना, काकडी आणली मुडा आणल्या आणि गोबी पत्ता गोबी आणली तर बनवा बरं जरासं सलाद बनवा बरं. चाट मसाला आहे त्याच्यामध्ये, चाट मसाला टाकून मस्त.
हो बापूजी करतो ना. चालू काजल, चाल ना करू. काय आहे, किती हजाराची साडी घातली बापा तू ना? तर आता काम नाही होणार, काढून घे या साडी, दुसरी घालून घे चल. हो हो ताई चला ना, हे स्वस्तीचा जास्त महागाची नाही, हे पाच हजाराची होय. चला करतो मी याच्यावर बी स्वयंपाक, चालते. ओ बो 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 पाच हजाराची साडी, बापा बापा काय साड्याच घेत राहतं का हो काजल? बचत करणं पैशाची काहीतरी, निरा साड्याच मध्येच पैसे घालवान काय?
वहिनी क पहा जरासं बा स्वयंपाकाचं, ते साडीचं सोडा, ते स्वयंपाकाचं पहा, सलाद गेलात बनवा.
मंदातच टपकन बोलते बाई, त्याच्या बायकोला बोलला का? हो ना बापूजी पाहतो ना. चालू काजल. हो चला.
वहिनी आराम करा तुम्ही आता, करते त्या दोघी जणी करते, तेले करू द्या. आणि हे बरं केलं तुम्ही, हे काना मानाले बांधून ठेवलं दुपट्टा हे मोचे, असंच राहा तर खुलं खुलं बिलकुल राहू नका आता, अशाच राहा गपगुप मस्त, एकही काम करू नका. आणि ते इंजेक्शनाचं काय टाईम आहे काय नाही तर मी घेऊन चालन तुम्हाला. बस इंजेक्शन घेऊन आलं तर मग अजून आराम दिवसभर.
हो बापूजी ठीक आहे. पाय ना केवढी फिकर त्याले तिची. मी नाही होय का वहिनी? मी बी तर वहिनी होय ना, मी बी तर मोठीच वहिनी होय. माई नाही करत फिकर एवढी, तिचीच गाडी फिकर करते. ते पडली चक्कर खाऊन तर पाहायला आले दोघे जण, ताबडतोब आले. आणि मी पडली होती, मा पायाला लागून गेलं होतं एवढं, चालणंही नाही होय, तरी मला पाहायला तक नाही आला तो. म्हणजे मा संगच काय दुश्मनी आहे त्याची? हं? मला नाही आला पाहाले, आणि तिले पाहायला आला लागन तर बिंदुताईनं फोन तर केला होता, अं, ललिता पडली पायाला लागलं म्हणून, तर सांगितलं नसेल का काजल त्या काजलनं त्याच्याजवळ, तरी आला नाही ना. हं, असं आहे काय मा संग दुश्मनी करतं काय? मग मी तर चांगलीच निभवतो दुश्मनी, मी बी दुश्मनी निभवायला काही कमी नाही आहे. तू दुश्मनी करतो मा संग, तो बोलतच नाही मी बी आता त्याच्या संग, कामापुरता बोलते मा संग फक्त, जा वहिनी काम करा एवढ्यासाठी फक्त, दुसरं बोलते का मा संग? ललिता ताई काय झालं? अ, अ, क- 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 काय नाही झालं, काय होणार आहे, काही नाही झालं. धुतले का तुला हात पाय? झालं काय? हो ताई धुतले नाही हात पाय. सांगा आता काय काय करावं लागते? सलाद सलाद कापू का मी? हो सलाद बी काप आणि पोळ्या बी बनवायच्या आहे, आणि डाळ पकली आहे, फक्त तडका देवाचा आहे, तेवढं काम बाकी आहे, तू कर. मी धैर्याले पाहून येतो, त्याला पाजून गिजून येतो, लय वेळचा तो एकटाच आहे, तर मी त्याला पाजून मी येतो भातच, तोपर्यंत तू कर. हं? हो ताई ठीक आहे, मी तोपर्यंत सलाद सलाद नाही वेळेवरच कापून सलाद नाही तर कापून मी फ्रीजमध्ये ठेवून देतो, थंड मस्त लागते. मी सलाद कापतो ते या तुम्ही पटकन मग. हो येतो मी, तू काप सलाद काप, मग सलाद कापून झालं का पीठ भिजून पोया कर, मग पोया झाल्या का ते तडका देऊन दे, येतोच मी तोवर सलाद कापेवर ते येतोच मी, येतो मी हं? या ताई लवकर या. लयच काळजी आहे ना त्याला वहिनीची, तर करू देतो ना त्याच्याच बायकोले करू देतो, कर म्हणा.
बिंदू नाश्ता केली? नाही आता बाई, बाकी आहे. हिचं आता करतो पुरं हिचं, आणि हिला झोपून देतो आणि मग नाश्ता करतो. व्हिटॅमिन डी दिली तिले? ते शक्तीची दवा दोन आहे ना, शक्तीच्या दवा, ते सकाळी मालिश झाल्यानंतर द्यावा लागते ना, दिली? ते तेही बाकीच आहे. वेळेवर तू नाश्ता करत नाही ठीक आहे, पण तिले दवा पाणी बी वेळेवर देत नाही का? आता तिले उन्हीत नेतं का नाही ना? व्हिटॅमिन डी घेवासाठी उन्हीत जावं लागते, तू नेत नाही तिले उन्हीमध्ये, तर व्हिटॅमिन डी ची सिरप दिली आहे डॉक्टरना, तर देऊन देत जाय ना दोन ड्रॉप तिले. ते होत नाही का तुया ना टाइमशीर? संध्याकाळी बी आठ वाजता कधी नऊ वाजता देतं. तू बीमार पडली होती त्या लेकराला बीमार पडतो का आता? बिलकुल तिचं टाइमशीर नाही. तूही नाश्ता टाइमशीर करत नाही, टाइमशीर जेवत नाही, तिला टाइमशीर दवाई देत नाही. रोज रोज आता मीच म्हणू काय? राकेशनं तुला समजावलं, वहिनी काम नको करा, फक्त तुम्ही तुमच्या स्वतःवर लक्ष द्या, परीवर लक्ष द्या, तरी तो या ध्यानात नाही बसून आता रोज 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 मीच म्हणू का तिला तुले? जेवून घेव, नाश्ता करून घेव, तिले दवा देऊन देऊ, हे करव हे करव, मीच रोज रोज म्हणू का तुले? मनानं समजलं पाहिजे तुले तुया. आता बाई शिल्लकचं बोलू नका काय, आता सांगतो मी, माया मी करतो बरोबर, मला समजते काय पागल नाही हा मी. कधी काय द्यावा लागते, कधी नाही द्यावा लागत, कधी नाश्ता करायला लागते, माया मला समजते. हुशारी नको मारा जास्तीची, लय हुशार होऊन गेला तुम्ही तर मी का पागलच का? मला तर पागल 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 पागलच करून सोडलं सगळे ना. शिल्लकचं काय बोलली हो मी? हा तुले तर तोंड फुटलं, तोंड फुटलं म्हणजे बोलनच ना मी. तुमचं तुमचं ऐकन का शिल्लकचं बोलून राहिले इथं माझ्याजवळ तर माझ्याजवळ चालणार नाही तुमची हुशारी शहाणपणा. तिकडे आपली तिकडे दाखवत जा तुमच्या घरी.
बिंदू लोया दाबून टाकन, बोलली गेली जास्त तर.
मदन सोड, राहू दे.
आई जास्तची बोलून राहिली हे, शिल्लक बोलून राहिली हे, इले टोन फुटला आता बोलायला. आता मी तुझ्या अपमान सहन करणार नाही. मी काऊन बोलली हे तुले?
अरे राहू दे, होतच राहते घर वय, होतच राहते, जाऊ दे, सोड सोड तिचा गया सोड. दाबा ना, दाबूनच टाका, किस्साच खतम करून टाका. हा कशी जिवारी लागली, कशी जिवारी लागली, कसं कसं तडपलं तुमचं मन तुमच्या आईले मी जराशी बोलली तर. हा
दादा काय सोड ना काहीतरी. नाही हे जरा लयच चरक चरक करायला लागली, जरा जास्तीचीच बोलायला लागली. याच्या पुढं मा आईसोबत किंवा मा बाबासोबत अशा शब्दात बिलकुल बोललेलं मला चालणार नाही, आता सांगून देतो मी.
कसं कसं मन तडपलं तुमचं, तुमच्या आईचा अपमान केला तर समजून घ्या ना. जेव्हा तुम्ही मा आईले चरक चरक बोलत होते हं तेव्हा मला कसं वाटलं असन, मला किती बेकार वाटलं असन. तुम्ही तुमच्या आईचा अपमान सहन करू शकत नाही तर मी सहन करू शकतो का मग मा आईचा अपमान? ते इथं आल्यावर समजलं? मी काही खरं खरं तुमच्या आईसोबत भांडली, आत्याबाई संग मी काही खरं खरं भांडली नाही, मी तुम्हाला समजून देवासाठी मी तशी वागली, नाही तर माझ्या संस्कारात आहेच नाही असं वागणं मोठ्याईसोबत, ते तुमच्याच संस्कारात आहे असं वागणं मोठ्याईसोबत, म्हणून तर तुम्ही माझ्या आईसोबत असे वागले, तुम्हाला समजावं म्हणून मी तशी वागली. आत्याबाई माफ कर जा मले, मी असं बोलणं नाही चाहत होती, पण यायच्या आईनं मला बोला लागलं. कोणी म्हणा, तुम्ही म्हणा का मी म्हणा, आपल्या आपल्या मायबापाचा अपमान कोणीच सहन करू शकत नाही, ते पोरगी असो नाही तर पोरग असो.
बरं बा बिंदू, समजलं मले, समजलं. आता माफी मागू का तू आईची? माफी मागू काय मी बोललो तो?
अहो, मग मागाच लागन तुम्हाला माफी. म्या कशी तुमच्या आईले माफी मागतली बोलून? मी मजाक मजाकच बोलली, मी तुम्हाला समजावं म्हणून. मी अशी बोलतच नाही, पण तुम्ही खरं खरं बोलले तर तुम्ही खरी खरी माफी मागा. जाऊन ना माफी मागा मा आईची, का मामीजी माफ कर जा मले, मी जे बोललो ते.
आता हे पाय बिंदू, आता मी जात नाही. आता आता आपण आपल्या घरी बोलावू दोघाले बी, तेव्हाच मी माफी मागून घेईन. बस आता शांत, ठीक.
हो, ठीक आहे.